अरे ऊर्जा मंत्री, अरे ऊर्जा मंत्री, अरे ऊर्जा मंत्री, अरे ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री.
इंटकची संघटना सामील आहे आणि पूर्ण रीतीने सर्व सभासद आमच्या संपामध्ये म्हणा किंवा या गेट मिटिंगमध्ये उतरतील आणि सर्वांना आमचा पाठिंबा राहील.
धन्यवाद.
आज आपल्या पगारवाढीसाठी आपण द्वारसभा आयोजित केलेली आहे आणि या द्वारसभेला आमंत्रित असलेल्या आपल्या पाचही संघटनाचे पदाधिकारी, महाराष्ट्र संघटनेचे आपले प्रवीण सुरोदजी, देशीय संघटनेचे आमचे दरे साहेब, पुष्पे साहेब, मोरे साहेब, बागसाहेब आणि नवाळे साहेब, त्याचबरोबर आमचे इंटक संघटनेच्या मॅडम, कामगार महासंघाचे आमचे जयराम गायकवाड, परत सर्व संघटनाचे पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, हा आपला लढा हा आपल्या अस्तित्वासाठी आहे आणि त्याचबरोबर आपल्या पगारवाढीसाठी आहे. मित्रांनो, तुम्ही जर सगळेजण एक राहिला तर तुमची कुठलीही गोष्ट मागणी मान्य होऊ शकते. या पाच संघटनांनी तुम्हाला दाखवून दिलेले की आतापर्यंत जेवढे लढे उभारलेत आपण ते लढे सर्व यशस्वी आपण करून दाखवलेत. त्यामुळं या लढ्यामध्ये कुठल्याही बंधू भगिनींना कचकाव भूमिका घेऊ नका की मी संपात का उतरू, मी द्वारसभेला का उतरू, असं काय करू नका, कारण ही वेळ परत नाहीये. जर तुम्ही आज 100% सर्वांनी जर उतरून तुम्ही हा द्वारसभा असतील किंवा 9 तारखे संप 100% यशस्वी केला तर तुमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय राहणार नाहीत मित्रांनो. त्यामुळे माझी सर्व संघटनाच्या पदाधिकारी, सर्व सभासद बंधू भगिनींना एकच विनंती की आपल्या संयुक्त समितीने दिलेला आदेश आहे ना, त्या आदेशाचं पालन 100% सगळ्यांनी करायचं आणि 9 तारखे संप 100% यशस्वी झाला पाहिजे. आणि संप यशस्वी असा झाला पाहिजे की आपल्या सर्कल डिव्हिजनला कुलूप लागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने संप झाला तर आपल्या मागणी मान्य होती मित्रांनो. त्यावेळेला एकही गद्दार आज जाता कामा नये, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. 100% संप यशस्वी करण्याचं प्रत्येकाने आज वचन घेऊया आणि आपला मंगळवारी होणारा संप 100% यशस्वी कसा करायचा याची तयारी सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून बसून ठरवावी. आणि सोमवारी पण आपली द्वारसभा आहे शेवटची, त्या द्वारसभेला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहायचंय आणि त्या द्वारसभेमध्ये आपण ठरणार आहे की कुठल्या कुठल्या बाबा सबस्टेशनला कोण कोण कामावर जाते, कोण कोण ऑफिसला कामावर जाते, त्यांची यादी काढून त्यांना प्रवृत्त आपल्याला करायचंय संपात उतरण्यासाठी. आणि हे सगळ्याला घेऊन आपल्याला 100% संप यशस्वी करायचा आहे. कारण पगारवाढ हा आपल्या पाच संघटनालाच नाहीये, पगारवाढ ही सगळ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यासाठी आहे, हे त्यांना पटवून द्यायचे आपल्याला. तेव्हा मित्रांनो, सोमवारी सुद्धा द्वारसभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि आपल्या पाच संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आदेश आपण सगळ्यांनी पाळावा असे मी तुम्हाला सर्व बंधू भगिनींना विनंती करतो आणि माझी दोन शब्द जय महाराज.
बंधूंनो, आता पगारवाढ ही काय आपल्या अंगवळणी पडली अशी, जसं काय दोन तीन गेट मिटिंग झाल्या आणि ऊर्जा मंत्रीची अवस्था अशी झालेली आहे की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. म्हणजे पगारवाढ म्हणलं की कंपनीची अवस्था, कंपनीचा बोजवारा मांडायचा आणि इकडं नको त्या योजना लोकांना सांगत बसायच्या. ही अत्यंत चिंतेचा विषय आहे. ही एकेकाळी एक चांगला मुख्यमंत्री म्हणून गाजलेले ऊर्जा मंत्री आज कष्टकरी कामगार न्याय वर्गाला एक चांगल्या प्रकारे पगारवाढ देऊन न्याय देऊ शकत नाही. खरं तर त्यांच्या मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दीवर आज प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालं की एवढी मोठी चांगली त्यांनी कारकीर्द गाजवल्यानंतर आज ते एका कामगार वर्गाला न्याय देऊ शकत नाहीत. खरंच हे चिंतेचा आणि एक खेदजनक विषय असून ऊर्जा मंत्री यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण की वेळोवेळी ऊर्जा सचिव, त्याच्यानंतर आता काल मुख्य सचिव यांच्या पातळीवर बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये सर्व संघटनेने मग 17% दिली, 18% दिली, 20% दिली, 22.5% दिली, 23.5% दिल्यानंतर काय कंपनीची परिस्थिती आहे, काय कंपनीचा जो काय लेखालेख आहे, हा आलेख त्यांच्यासमोर मांडला आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी कंपनी कुठलाही बर्डन येत नाहीये. उलट या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना जर पगारवाढ दिली तर या ठिकाणचे कार्य अधिकारी अत्यंत जल्लोषाने आणि उत्साहाने चांगलं काम करून पुन्हा एकदा या कंपनीला उंच शिखरावर नेण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. पण ऊर्जा मंत्री यांची मानसिकता ही निर्माण झालेला आहे. त्यांना कुठल्या प्रकारे कामगारांचं कुठलंही काही दायित्व राहिलेलं नाहीये. त्यांनी ऊर्जा मंत्री या नात्याने पालकत्व स्वीकारून ही पगारवाढ देणं अत्यंत गरजेचं असताना या विषयाकडे ते गांभीर्याने लक्ष न देता केवळ प्रशासनातल्या अधिकाऱ्याच्या पातळीवर बैठक घेऊन या मुद्द्याकडे दुर्लक्षित करीत आहे. मित्रांनो, माझं राहिलेला जी काही ताकद आहे, मी वेळ न घालवता आता ही वेळ जी काही माझी खर्चिक वेळ आहे ती आता संपाच्या काळातच मी दाखवून देईन आणि या ऊर्जा मंत्र्याचं खाली मुंडकं वर पाय हे 9 तारखेलाच लाईट गेल्यानंतर कळन, या जनतेला सुद्धा कळन की या ठिकाणी कार्यरत असलेला अधिकारी, कर्मचारी व संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून ही ताकद काय आहे हे पुन्हा एकदा 9 तारखेला सिद्ध करू आणि भरघोस अशी पगारवाढ या आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या पदरात पाडून घेऊ, एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.